आता बातमी अनिल देशमुख आणि फडणवीस यांच्या वादाची आहे. राज्याच्या आजी माजी गृहमंत्र्यांचा वाद आता विकोपाला गेल्याचं चित्र पाहायला मिळत आहे. दहशतवादी आणि खुनाचा आरोप असलेल्या गुन्हेगाराचा वापर करून आरोप करण्याची वेळ फडणवीसांवर आली आहे, अशी जळजळीत टीका अनिल देशमुखांनी केली आहे. तर चांदीवाल अहवालातनं मला क्लीन चिट दिली, मात्र फडणवीसांनी तो अहवाल दाबून ठेवल्याचाही गंभीर आरोप अनिल देशमुखांनी केलाय.
देवेंद्र फडणवीस यांना माझ्यावर आरोप करण्यासाठी एका दहशतवादी आणि ज्याच्यावर दोन खुनाचे गुन्हे आहेत त्याच्यासाठी जो अटकेत आहे अशा सचिन वाझेचा वापर त्यांना करावा लागत आहे, ही अतिशय आश्चर्याची गोष्ट आहे.
दहशतवादी आणि खुनाचा आरोप असलेल्या गुन्हेगाराचा वापर करून आरोप करण्याची वेळ फडणवीसांवर आली आहे, अशी जळजळीत टीका अनिल देशमुखांनी केली आहे. तर चांदीवाल अहवालातनं मला क्लीन चिट दिली, मात्र फडणवीसांनी तो अहवाल दाबून ठेवल्याचाही गंभीर आरोप अनिल देशमुखांनी केलाय.
देवेंद्र फडणवीस यांना माझ्यावर आरोप करण्यासाठी एका दहशतवादी आणि ज्याच्यावर दोन खुनाचे गुन्हे आहेत त्याच्यासाठी जो अटकेत आहे अशा सचिन वाझेचा वापर त्यांना करावा लागत आहे, ही अतिशय आश्चर्याची गोष्ट आहे.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.